हॅलो बच्चे पार्टी, कशा आहात सगळेजण? चला परत एकदा स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या JS विद्यालयाच्या YouTube channel वरती. मी आहे Omkar Thete आणि तुम्ही पाहत आहात नवोदय सिरीज. इयत्ता 5वीचं जे गणित आहे नवोदयचं, स्कॉलरशिपचं, नंतर ज्या पण स्पर्धा परीक्षा आहेत MTS, BTS, तिसरी, चौथी, पाचवीच्या आणि सहावीची देखील, या सगळ्या स्पर्धा परीक्षाचं आपण गणित पाहत आहोत. एकदम बेसिक पासून सुरुवात केलेली होती. जर या लेक्चरमध्ये डायरेक्ट आलेला असाल तर हे लेक्चर पाहू नका, अगोदरचे सगळे लेक्चर पहा. YouTube वरती तुम्हाला सर्च करायचंय, काय सर्च करायचं सांगू? YouTube वरती तुम्हाला सर्च करायचं आहे JS Vidyalaya, JS Vidyalaya, आणि वाटलंच तर पुढे माझं नाव टाका, म्हणजे अजून चॅनल सापडायला सोपं जाईल. पहिली गोष्ट तर तुम्हाला ही करायची, लेक्चर सापडायला अवघड जात असेल तर पहिली गोष्ट ही करायची, YouTube वरती सर्च करायचंय JS Vidyalaya Omkar Thete. नंतर दुसरी गोष्ट तुम्हाला काय करायची सांगतो. तुम्हाला हे टाईप केल्यानंतर आपला एक लोगो येईल. लोगो माहिती आहे ना, हे काही इथं खाली दिसायला असेल तसा तुम्हाला लोगो येईल. लोगो आल्यानंतर त्या लोगो मध्ये जाऊन तुम्हाला प्लेलिस्ट मध्ये जायचंय. कशामध्ये जायचंय? प्लेलिस्ट. तिथे एक ऑप्शन असेल प्लेलिस्ट, असतंय ना, माहिती आहे ना सर्वांना? कोणाकोणाला माहिती आहे? ठीक आहे, प्लेलिस्ट मध्ये जायचंय आणि प्लेलिस्ट मधून कुठे जायचं नंतर? हा शाबास, प्लेलिस्ट मध्ये एक सिरीज आहे. कोणती सिरीज आहे? नवोदय सिरीज. आणि या नवोदय सिरीज मध्ये तुम्ही जर गेलात तर लगेच तुम्हाला आपले सगळे लेक्चर बघायला मिळतील. कुठपासून बघायला मिळतील? पहिल्या चॅप्टर पासून तर आतापर्यंत, जिथं की मी आता इथं उभा राहून शिकवायलो. त्यामुळं एकदम सोपं आहे, काही अवघड नाही. हे करा, सगळं काही क्लिअर होईल. पहिल्या लेक्चर पासून प्रयत्न करा. डायरेक्ट ह्या लेक्चर मध्ये बसला तर काही समजणार नाही. ठीक आहे, चला तर आपले बरेच चॅप्टर झालेत. आज आपल्याला एक नवीन चॅप्टर सुरू करायचा आहे, नफा व तोटा. नफा आणि तोटा. आता सर नफा काय तोटा काय सगळं सांगतो. तुम्ही कधी ना कधी नफा तोटा ऐकला असेल ना रे? कोणी कोणी ऐकलंय? ओके, ज्यांनी मागच्या वर्षी नवोदय केलं त्यांनी ऐकलंय, ज्यांनी नाही केलं त्यांनी सिलेबस मध्ये इकडं तिकडं कोणाच्या तोंडातून ऐकलं असेल, अरे रे माझा नुकसान झालं, ऐकलं असेल ना. एखाद्याने समजा एखाद्याने एक म्हैस घेतली, काय घेतली? म्हैस. आता मागच्या लेक्चर मध्ये म्हशीचं एक्झाम्पल आलतं बघा, कोणीतरी, हा दुधाचं एक्झाम्पल आलतं का नाही? हा, तर कोणीतरी म्हैस घेतली आणि म्हैस घेऊन त्यांनी काय केलं, ती म्हैस त्यांनी घेतली 10,000 रुपयाला. किती हजार रुपयाला? 10. आणि ती म्हैस त्यांनी विकली फक्त 9,000 रुपयाला. नंतर त्याला कळालं, अरे रे माझं नुकसान झालं, कारण त्याने नफा व तोटा नावाचा धडा शिकला नाही. त्यामुळे आपल्याला सगळं माहित करून घ्यायचंय, नफा काय तोटा काय, नफा कसा होतो तोटा कसा होतो, सगळ्या गोष्टी क्लिअर करायच्यात. करायच्यात ना? तयार सगळे? चला चॅप्टरचं नाव टाका, सुरुवात करू आपल्या चॅप्टरला, नफा आणि तोटा. नफा आणि तोटा, नफा व तोटा लिहिलं तरी चालतंय.
नफा आणि तोटा. ओके एव्हरीबडी, बाळांनो क्लिअर आहे? चला आता नफा आणि तोटा एकदा फक्त मला माईक चेक करू द्या व्यवस्थित आहे का, नाहीतर परत प्रॉब्लेम व्हायचा. हा ओके व्यवस्थित. आता नफा आणि तोटा काय सांगतो ऐका. सगळ्यात अगोदर नफा म्हणजे सोप्या लँग्वेज मध्ये फायदा. नफा म्हणजे सोप्या लँग्वेज मध्ये फायदा आणि इंग्लिश मध्ये त्याला म्हणतात प्रॉफिट. काय म्हणतात? प्रॉफिट. ऐकलंय का प्रॉफिट कधी? प्रॉफिट कधी ऐकलंय? नसन ऐकलं तर आता ऐकून घ्या, फायदा. ठीक आहे. आणि तोटा म्हणजे मग आता कळत असेल तुम्हाला काय रे, शाबास, नुकसान, नुकसान नाही हा, नुकसान नाही. आपल्या खेड्यामध्ये कुठं कुठं म्हणतात नुकसान, नुकसान नाही नुकसान. आणि मराठीमध्ये त्याला म्हणतात लॉस. काय म्हणतात? लॉस. म्हणून या चॅप्टरला जे इंग्लिश स्कूलचे विद्यार्थी, सेमीचे विद्यार्थी, ते काय म्हणणार? Profit and loss, profit and loss, फायदा व नुकसान, नफा व तोटा. काय अवघड आहे लेकरांनो? वाटायला सोपं, ऐकण्यावरच वाटायला ना. म्हैस घ्यायची विकायची, म्हैस घ्यायची विकायची, आणि बघायचं नफा झालाय का तोटा झाला. आणि तोटा झाला की म्हशीव फिरून मस्तपैकी बसून फिरायचं कुठे. म्हशीव कोण कोण बसलेलं? वा, 1 2 3 4 5 6 जण म्हशीव बसलेले तुम्ही. भीती वाटत नाही का? मजा येते. चला मग करायची सुरुवात आता. एवढं लिहून घ्या, ज्याला घ्यायचंय ते. घेतलं? ओके, शाबास. चला मग आता नफा व तोटा जर आपल्याला समजून घ्यायचा असेल लेकरांनो, ऐका रे माझ्या पिल्लांनो, नफा व तोटा आपल्याला समजून घ्यायचा असेल तर आपल्याला दोन गोष्टी समजून घेणं खूप महत्वाचं आहे. ऐ दादा, ऐ दीदी, नफा व तोटा समजून घ्यायचा असेल आपल्याला तर दोन गोष्टी समजून घेणं खूप जास्तीचं महत्वाचं आहे. कोणत्या आहेत त्या दोन गोष्टी? त्यामध्ये पहिले हे तर समजलं ना, नफा काय, what is नफा, फायदा, आणि तोटा काय, तोटा काय, नुकसान. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, काय प्रॉब्लेम? काय प्रॉब्लेम नाही ना? चला क्लिअर झालं? चालायला लेक्चर ओके? हा एकदम ओके चालायला. मग आता नफा व तोटा समजून घ्यायचा असेल तर दोन गोष्टी समजून घ्यायच्या. किती गोष्टी? दोन गोष्टी. किती गोष्टी? दोन. इथं लिहितो, दोन गोष्टी समजून घेणं खूप जास्तीचं महत्वाचं आहे. कोणत्या आहेत दोन गोष्टी? पहिली गोष्ट आहे खरेदी किंमत. कोणती गोष्ट आहे बाळांनो? शाबास, खरेदी किंमत. म्हणजे आपण जी गोष्ट विकत घेलो तिला म्हणतो खरेदी किंमत. ब्रॅकेट मध्ये मी इथं घेतो विकत घेतलेली किंमत, विकत घेतलेली, विकत घेतलेली. चालेल? काही प्रॉब्लेम? काही प्रॉब्लेम? त्याला आपण काय म्हणणार? खरेदी केलंय, विकत घेतलंय. ठीक आहे. आणि दुसरी गोष्ट विक्री किंमत. कोणती किंमत? विक्री किंमत. आता विक्र्या किंमतीला आपण अजून काय म्हणू शकतो? विकलेली किंमत. काय म्हणू शकतो? शाबास, विकलेली किंमत. म्हणजे तुम्ही किती रुपयाला ती वस्तू विकली. आता मी एक एक्झाम्पल दिलं ना म्हशीचं, घेतली कितीला होती रे, विकली कितीला रे? 10,000. काय झाली रे?
खरेदी किंमत. 10,000 झाली खरेदी किंमत. अजून मी नफा आणि तोटा तर तुम्हाला काय बोललोच नाही. मी नफा आणि तोटा समजून घेण्यासाठी दोन गोष्टी महत्वाच्या आहेत हे सांगायलो बाळांनो. त्या दोन गोष्टीवरच बोलायलो मी तुम्हाला. अजून आपण नफा आणि तोटाकडे गेलो नाही. आज खूप जास्तीची गरमी होईल का रे? चला असो असो असो, आपण नफा व तोटाकडे गेलोत का? बिलकुल गेलो नाही. फक्त मी तुम्हाला हे सांगू लागलो की खरेदी किंमत काय आणि विक्री किंमत काय. कळाली खरेदी किंमत काय? खरेदी किंमत म्हणजे विकत घेतलेली किंमत. 10,000 रुपयाला म्हैस विकत घेतली होती, पाटकुळी घेऊन घरी आणली होती, है का नाही? पाठीवर म्हैस घेतली होती ना, बसती का म्हैस पाठीवर? म्हैस देखी है का तूने कभी? तूने म्हैस ही नहीं देखी जिंदगी में? वाह भाई साहब, इसने अभी तक जिंदगी में बफेलो ही नहीं देखी. इसका कहाँ पे देखा? घर के बाहर देखा. वो गाय रहती है, भैंस बोल रहा हूं मैं, भैंस. भैंस का कलर कौन सा रहता है? हाँ, ब्लैक रहता है. तो मतलब मैं चौंक गया दो मिनट के लिए, इसने जिंदगी में बफेलो ही नहीं देखी. सही बात है क्या? चलो आप इसको ही ब्लैक कलर करके आईने में खड़ा करेंगे आपण. चलो, तर खरेदी किंमत म्हणजे काय? विकत घेतलेली किंमत. आणि विक्री किंमत म्हणजे काय? विकलेली किंमत. तर 10,000 ही काय झाली होती आपली खरेदी किंमत. इथं लिहितो, आता जे आपण एक्झाम्पल घेतलं होतं, म्हैस विकत घेतलेली किती हजाराला? 10,000ला. आणि म्हैस विकली कितीला होती? 9,000ला. म्हणजे ती झाली विक्री किंमत. कोणाला काही प्रॉब्लेम नाही. मग आता मला एक गोष्ट सांगा, ह्या जर तुम्हाला कळाल्या असत्या तर आता एका मिनिटात नफा व तोटा कळणार आहे. आजचं लेक्चर आपलं खूप लांब लेक्चर नसणार आहे, खूप मोठं लेक्चर नसणार आहे. किती मिनिटं झाले? 7. अजून जास्तीत जास्त 15 मिनिटं, लईत लई 25 मिनिटाचं लेक्चर घ्यायचंय आपल्याला, 20 ते 25 मिनिटाचं. आणि आजच्या लेक्चर मध्ये फक्त आपल्याला एकच क्लिअर करायचंय, नफा काय आणि तोटा काय, नफा काय आणि तोटा काय. का थोडं लेक्चर पुढे न्यायचं. आज मला वाटत होतं मी तुम्हाला 12 फॉर्म्युले द्यावा पाठ करायला. फॉर्म्युले म्हणजे जादू, आणि त्या 12 जादू जर तुम्ही पाठ केल्या रे बाबा, नफा तोटामध्ये 6वीच्या लेवलला तुम्हाला कोणी थांबू शकत नाही. देऊ का 12 जादू? लेक्चर थोडं पुढे जाईल, चालतंय, 30-35 मिनिटाचं होईल, हो द्या, काय प्रॉब्लेम नाही. पण त्या 12 जादू जर तुम्ही पाठ केल्या, ज्या की सैनिक स्कूलच्या बुकमध्ये पण आहेत, मी सांगितलं होतं तुम्हाला विद्या भारतीचं सैनिक स्कूलचं बुक घ्या, छान बुक आहे मॅथ्ससाठी, मराठीसाठी पण छान आहे, बुद्धिमत्ता पण साठी छान आहे, आणि सामान्य ज्ञान देखील साठी छान आहे. ठीक आहे, चला मग आधी आपण हे समजून घेऊ. इकडे बघा, इकडे बघा, आता तिकडे बघू नका, बघा. चला आधी नफा समजून घेऊ. काय नफा? लक्ष द्या, अटेन्शन here. नफा, नफा कधी होतो? नफा कधी होतो? फायदा कधी होतो? नफा म्हणजे काय? फारिक फायदा. मग मला एक गोष्ट सांग, आता म्हैस घेतली होती 10,000ला, विकली 9,000ला, त्या माणसाला नुकसान झालंय फायदा? नुकसान झालंय. काय झालंय? नुकसान झालंय. मग नफा होण्यासाठी, ऐका, नफा होण्यासाठी खरेदी किंमत जास्त पाहिजे का विक्री किंमत जास्त पाहिजे?
विक्री किंमत जास्त पाहिजे. जसं की जर म्हैस 10,000ला घेतली, फायदा व्हायचा असता तर 10,000पेक्षा जास्त विकायला पाहिजे होती, 11,000ला, 12,000ला. म्हणजे जास्त कोणती किंमत पाहिजे? विक्री किंमत. मग नफ्याचा सोपी जादू आहे, नफा बरोबर विक्री किंमत, नफा बरोबर विक्री किंमत, विक्री किंमत मायनस कोणती किंमत? खरेदी किंमत. त्याला शॉर्ट मध्ये आता मी कधी कधी काय म्हणेन माहिती का? विकी मायनस खकी. काय म्हणेन? विकी विक्री किंमत मायनस खकी खरेदी किंमत. सगळ्याला चालेल? कोणाला काय प्रॉब्लेम आहे? नाहीये ना? चला लक्ष द्या. ओके, डन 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 done done. Okay, आता तोटा, तोटा समजलं का? तोटा मग ह्याच्या उलटा असेल. तोटामध्ये जास्त कोणती किंमत असेल रे? शाबास, खरेदी किंमत, हा शाबास, मायनस विक्री किंमत. आता समजेल तुम्हाला माझी किंमत, समजायली का किंमत? लॅपटॉप कसं काय बंद झाला आपला? ओके, स्लीप मोडवर गेला. असो, चला तुम्ही इकडे लक्ष द्या, तुम्ही त्याच्याकडे बघू नका. तर याच्यामध्ये कोणाला काही प्रॉब्लेम आहे का? थोडासा, इतकुसा, जरासा नाही. खकी कळाली, विकी कळाली, नफा कळाला, तोटा कळाला. चालतंय का? ओके. आता दुसरी गोष्ट बघायची, आता दुसरी गोष्ट बघायची. बरं, ह्याच्यावर एक एक्झाम्पल सॉल्व्ह करत देतो, चालेल का? चला हे लिहून घ्या, मी इथं एक एक्झाम्पल दिलो छोटस. चला पॉज करून ट्राय करणार आहे सगळे. एका मिनिटाचं एक्झाम्पल आहे. पहिले हे सगळं लिहून घ्या, पहिले हे सगळं लिहून घ्या, पुन्हा एक्झाम्पल सॉल्व्ह करा. ठीक आहे पिल्लांनो, पहिले हे सगळं लिहून घ्या. चलो बच्चो, झालं का? हा, मी सांगतो बघा. काय, एक माणूस आहे, त्याला कुत्र्याची खूप आवड होती.
कशाची आवड होती? कुत्र्याची. त्याला कुत्रा दिसलं की बिचारा कुत्र्याला उचलून घ्यायचा. असंच कुत्र्याला उचलून घेता घेता त्याला वाटलं मी एक कुत्रा पाळावा. गणपत बाबूराव आपटे, त्याला काय वाटलं? मी एक कुत्रा पाळावा. पण त्याला नंतर कळालं कुत्रा पाळायचा आहे पण मला थोडा भारीतला कुत्रा पाळायचा आहे. कसा कुत्रा पाळायचा? थोडा भारीतला. भारीतला कुत्रा कळतंय तुम्हाला? जर्मन शेफर्ड, पिटबुल, बुलडॉग माहिती आहेत ना तुम्हाला? हा, तसा त्याला वाटलं एक भारीतला कुत्रा पाळावा. <coughs> त्याने 4000 रुपयाला एक कुत्रा विकत घेतला. किती हजाराला? 4. ऍज अ स्टोरी गणिताकडे बघायचं, ऍज अ स्टोरी मज्जा घ्यायची गणिताची. काय घ्यायची? मज्जा. नीट वाचायचं गणित, नीट समजून घ्यायचं. 4000 रुपयाला एक कुत्रा घेतला आणि 4015 रुपयाला पुन्हा विकला. का विकला सांगू का? का विकला सांगू का? का विकला सांगू का? त्याने कुत्रा पाळला आणि 10 दिवसानंतर त्याला चावला. कळालं? कुत्रा कोणाला चावला? त्यालाच चावला. मग कुत्रा चावल्यावर त्याला कळालं, अरे अशा जागेवर चावलाय, आता कुत्रा पाळू उपयोग नाही. 3 दिवस त्याला उठता येईना, बसता येईना, अशा जागेवर चावलाय. तुम्हाला कळालं ना? ओके. मग नंतर 4515 रुपयाला विकला. मग मला सांगा लेकरांनो, इथं खकी किती आहे रे? खकी, शाबास, 4000 आहे खकी, बरोबर आहे. खकी म्हणजे खरेदी किंमत, विकत घेतलेली किंमत. आणि विकी किती आहे रे? शाबास, 4500, 515. मग आता जेव्हा जेव्हा विकी ही खकीपेक्षा जास्त असते तेव्हा काय होतंय? नफा. सांगितलंय ना आताच. ओके. मग मला कळालं त्याला काय झालाय? नफा. आणि कितीचा झालाय काढायचा असेल तर मला करावं लागन, मला करावं लागन विकी, विकी मायनस खकी. विकी आहे माझ्याकड 4515 वजा 4000, मला उत्तर आलं 515. इतका त्याला फायदा झाला 515. डन, डना डन डन. काही प्रॉब्लेम? रफ करू? चला आता आपल्याला बघायचंय शेकडा नफा आणि शेकडा तोटा. याच्यामध्ये कोणाला काय प्रॉब्लेम आहे? चलायचं पुढं, रफ करतो आता. शेकडा नफा आणि शेकडा तोटा. ऑनलाईन लेकरांनो पॉज करून लिहून घेत चला. ऑनलाईन लेकरांनो पॉज करून लिहून घेत चला. शेकडा नफा व शेकडा तोटा. ऑनलाईन लेकरांनो पॉज करून लिहून घेत चला. शेंबडे ऑनलाईन लेकर, तसे ऑफलाईन तुमच्यापेक्षा जास्त शेंबडे आहे का नाही? नाही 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 हो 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 नाही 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 नाही. चला टाका पॉइंट. शेकडा नफा आधी टाका आणि नंतर टाका शेकडा तोडा. नाही, काय तोडतोय?
ए काय तोडतो, नाक तोडतो का? हा तोडा वडा कायच करावं बाबा. शेकडा नफा आणि शेकडा तोटा. आता शेकडा नफा काय लय सोपं आहे, सांगतो. आता जरी तुम्हाला थोडक्यात नाही समजलं, आता जरी थोडक्यात, नंतर आपण क्वेश्चन प्रॅक्टिस करतोय तुम्हाला समजून जाईल, तरी पण मी आता समजून सांगण्याचा प्रयत्न करतो, काळजी करू नका. शेकडा नफा म्हणजे काय? दर 100 रुपयांवरती, तुम्ही लिहून घेऊ नका, समजून घ्या. दर 100 रुपयांवरती होणारा नफा, दर किती रुपयांवरती? 100 रुपयांवरती होणारा नफा. तुम्हाला माहिती आहे ना 100ला काय म्हणतात? शेकडा. 100ला काय म्हणतात? शेकडा. म्हणून शेकडा नफा. कळायलंय नाव कसं पडलं त्याला? हा, दर 100 रुपयांवरती होणारा नफा याला शेकडा नफा म्हणतात. याला काय म्हणतात? शेकडा नफा. याला शेकडा नफा म्हणतात. बरोबर आहे का? काही प्रॉब्लेम? काही प्रॉब्लेम नाही. नंतर हे कसं असेल रे मग सांगा बरं. दर 100 रुपयांवरती होणारा तोटा याला शबास शेकडा तोटा असे म्हणतात. कळालं तुम्हाला कशाला काय म्हणतात? सगळ्यांना कळालं काय म्हणतात? ओके, मग आता तुम्ही लिहून घेता, घ्या, लिहून घ्या. बघू दे इकडं फॉर्म्युला लिहून देतो आता सगळे. मी फॉर्म्युले लिहून देऊ सगळे, ठीक आहे. मी काय करतो ऑनलाईन लेकरांनो, आजचं लेक्चर इथंच थांबू, बस झालं आजचं लेक्चर, 16 मिनिटाचं झालंय असो. आता मी काय करतो तुम्हाला इथं एडिट करता वेळेस फॉर्म्युले एडिट करून देतो, बुक मधले फॉर्म्युले 12-15 फॉर्म्युले सगळे पाठ करा, जादू समजून चला. त्या जादूवर पूर्ण नफा आणि तोटा धडाय. आणि नफा आणि तोटाचे नफा आणि तोटाचे क्वेश्चन प्रॅक्टिसचे 2 लेक्चर होणार आहेत, एक नाही, किती? 2, कारण हा धडा महत्वाचा आहे. किती लेक्चर होणार आहेत? 2. मी आधीच म्हणलो होतं आजचा आपल्याला थोडंच घ्यायचंय, थोडंच. मला वाटलं होतं 20 मिनिट लागते, पण 17, 18, 19 मिनिटात होऊन जाईल आज. चालतंय. आज फक्त आपण काय बघितलं, नफा काय, तोटा काय, नंतर खरेदी किंमत काय, विक्री किंमत काय, नंतर शेकडा नफा काय, शेकडा तोटा काय. काय प्रॉब्लेम नाही. चलायचं पुढं, चलायचं पुढं, चला. मग हे फॉर्म्युले तुम्ही लिहून घ्या, तुम्ही सगळे बुक मधून लिहून घेतात. ऑनलाईन लेकरांना तुम्हाला मी एडिट करून टाकून देतो. चला आजचं लेक्चर इथंच थांबू लेकरांनो, काळजी घ्या, अभ्यास करा, टाटा.